shahada बाजार समितीचा पंच्याहत्तरवा स्थापना दिन सोहळा संपन्न. वीस कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण, मंत्री जयकुमार रावल यांची उपस्थिती. सामान्य शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा पाया आहे. शेतकऱ्यांच्या मालाला अधिक भाव, व्यापाऱ्यांना अधिक सुविधा आणि तरुणांसाठी निर्यात व्यवस्थाच्या नव्या संधी उपलब्ध करून देणे हे पणन विभागाचे ध्येय आहे, असे प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले. shahada येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तरव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित भव्य शेतकरी मेळावा व सुमारे वीस कोटी पन्नास लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण बाजार समितीच्या प्रांगणात उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात दोन कोटी एकोणावीस लाखांचे काँक्रिटीकरण, दोन कोटी एक्कावन्न लाखांचे पार्किंग शेड, चार कोटी चोवीस लाखांचे गोदाम बांधकाम, पन्नास लाखांचे विद्युतीकरण तसेच पन्नास लाखांचे बागायतदार भवन अशा अनेक कामांचे उद्घाटन करण्यात आले. मंत्री रावल म्हणाले, कोणतेही कर्ज न घेता बाजार समितीने वीस कोटींची विकास कामे केली आहेत. लवकरच शासनातर्फे एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचे शेतकरी भवन मंजूर होणार आहे. कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे, राष्ट्रवादीचे अभिजित मोरे, माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील तसेच सभापती अभिजित पाटील व अनेक मान्यवर उपस्थित होते. शेतकरी मेळाव्यास पंचक्रोशीतील चार हजारांहून अधिक शेतकरी आणि महिला बचत गट सदस्यांनी उपस्थिती लावली.
पासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रामधल्या जे वर्गवारी आम्ही केली, त्या वर्गवारीमध्ये अ दर्जाच्या ज्या मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये shahada मार्केट कमिटीचं नाव आहे. ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. साधारणतः वीस कोटी रुपयांचं विविध विकास कामांचं लोकार्पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झालं. या अत्यंत आधुनिक शेडचं काम झालं. त्याच्यानंतर अनेक आपल्याकडे विकासाचे काम तिथे आपण निर्माण केले आणि अनेकांना चक्करमध्ये टाकले, वीस कोटी आले कुठे? परंतु ही स्वनिधी, ही निधी कोणाकडनं कर्ज घेतली नाही, तर याच्या माध्यमातून मार्केटला अत्यंत चोखपणे व्यवहारिक चालवण्याचं काम केल्यामुळे ज्या दुकानी काही ठिकाणी वशिलेने विकल्या जातात, त्या पारदर्शक पद्धतीने विकल्यामुळे आपल्याकडे साधारणतः साडेचार कोटी मिळाले आणि त्या माध्यमातून आपण हे सगळं निर्माण केलं. आणि म्हणून या shahada मार्केट कमिटीला एक कोटी पंच्याहत्तर लाखाचे शेतकरी भवन येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपल्याला मंजूर होईल, हे देखील मला नम्रपणे सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यालाच नव्हे तर धुळे आणि nandurbar जिल्ह्यामध्ये नऊच्या नऊ तालुक्यांना येणाऱ्या महिन्याभरामध्ये शेतकरी भवन हे आपल्या सगळ्यांना मिळणार. महाराष्ट्रामधल्या जे वर्गवारी आम्ही केली, त्या वर्गवारीमध्ये अ दर्जाच्या ज्या मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये shahada मार्केट कमिटीचं नाव आहे. ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
Bureau report, N D T news.